लोकसभा निवडणुकीचा काळ आहे आणि राज्याच्या राजकारणामध्ये दर 12 तासाला नव्या घडामोडी घडत आहेत, वेगवेगळे ट्विस्ट येत आहेत. कालचीच एक महत्त्वाची घटना की राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेवराव जानकर यांनी अचानकपणे पुन्हा आपल्या जुन्या युतीचं, महायुतीचं प्रेम आलं आणि त्यांनी devendrafadnaviसांना मिठी मारली आणि महायुतीमध्ये राहण्याचा निर्णय घेतला. परंतु गेल्या 5 वर्षाच्या काळामध्ये रावसाहेब जानकरांची भाषणं, त्यांची विधानं, त्यांच्या बाईट ह्या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या आणि devendrafadnaviसांच्या विरोधात होत्या. परंतु त्यांनी काल पलटी मारली. इकडे माढ्यामधून एक जागा आम्ही रावसाहेब महादेव जानकर यांच्यासाठी देतो असं जेव्हा शरद पवार यांनी म्हटलं तेव्हा जानकरांचं महत्त्व अचानकपणे वाढलं आणि ते तिकडे पुन्हा महायुतीमध्ये जाऊन आपली जागा त्यांना कुठली मिळणार आहे ते ठरणार आहे, एक जागा त्यांनी पक्की करून घेतली. त्या जरा महादेव जानकरांचा विषय, त्यांचं महत्त्व वाढलं, पण अजित पवारांचं महत्त्व मात्र या घटनेनं अत्यंत कमी झालेलं आहे. आणि अजित पवारांची एवढी राजकीय बेकार अवस्था महाराष्ट्रामध्ये का होते आहे या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. Mahadev Jankar जेव्हा पुन्हा युतीमध्ये गेले तेव्हा आता त्यांना महायुतीकडून 3 पैकी एका जागेचं तिकीट देण्याचा निश्चित झालेला आहे. त्यापैकी पहिला मतदारसंघ आहे परभणी, दुसरा मतदारसंघ आहे माढा आणि तिसरा मतदारसंघ आहे baramati. baramati मतदारसंघातून महादेव जानकरांना उमेदवारी, ती सुद्धा रासपच्या तिकिटावर, म्हणजे त्यांच्या कब्बशी या चिन्हावर. म्हणजे अजित पवारांचा स्वतःचा मतदारसंघ ज्याला होमपेज म्हटलं जातं, या होमपेजवरून अजित पवार माघार घेण्याच्या मनस्थितीमध्ये का आले किंवा त्यांना माघार घ्यावी आणि इथून महादेव जानकरांना उमेदवारी द्यावी असं का वाटलं, किंवा असा विचार तरी त्यांच्या डोक्यामध्ये का आला, किंवा हा विचार त्यांच्या डोक्यात कुणी घातला, किंवा या मतदारसंघामध्ये अजित पवारांच्या पत्नी सुनेत्राताई पवार जर लढल्या तर त्या निवडून येणार नाहीत याची खात्री अजित पवारांना का पडली? आणि स्वतःच्या गावात, स्वतःच्या मतदारसंघात जिथे आपल्या आयुष्याची खूप राजकीय आयुष्य वर्ष गेली तिथे त्यांची ही अवस्था व्हावी की अजित पवार स्वतःला म्हणतात की बारामतीचा विकास मी घडवून आणला, बारामतीच्या प्रत्येक विकासाच्या प्रयोगामध्ये माझा सहभाग राहिला किंवा माझ्यामुळे हे सगळं घडलं असं म्हणणारे अजित पवार, राज्याचे एक मोठे अजित पवार, राज्याचे मुख्यमंत्री अजित पवार आपल्या पत्नीला बारामतीमध्ये लढवण्यासाठी भीतात का? का ही भीती वाटते त्यांना? आपल्या स्वतःच्या घरच्या मतदारसंघामध्ये, हक्काच्या मतदारसंघामध्ये. मित्रांनो, त्याची कहाणी खूप इंटरेस्टिंग आणि मजेशीर आहे. पहिली गोष्ट, अजित पवारांनी हे जे बंड केलं, शरद पवारांना सोडून ते स्वतंत्रपणे बाजूला पडले आणि त्यांनी भारतीय जनता पार्टी बरोबर जो घरोबा केला, हा घरोबा बारामतीच्या लोकांना आवडलेला नाही. केवळ बारामतीच्याच नव्हे तर पुणे जिल्ह्यामध्ये baramati Lok Sabha मतदारसंघामध्ये असलेली ज्या 6 विधानसभा मतदारसंघ आहेत त्या एकाही विधानसभा मतदारसंघामध्ये अजित पवारांच्या या निर्णयाचं उत्स्फूर्त स्वागत झालं नाही. अजित पवारांनी गद्दारी केली, अजित पवारांनी धोका दिला, आपल्या चुलत्याला अजित पवारांनी फसवलं, अशा प्रकारच्या भावनाच या मतदारसंघामध्ये कायम निर्माण झालेल्या आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये जर सुनेत्राताई पवार यांना जर आपण इथे मैदानात उतरविलं तर आपल्याला धोका होऊ शकतो याची चाहूल अजित पवारांना आहे आणि त्यामुळं महादेव जानकरांच्या नावाची आता चर्चा सुरू झालेली आहे. आता जानकर या मतदारसंघामध्ये गेल्यानंतर काय होणार आहे, जानकर माढामध्ये गेले तर काय होतील किंवा जानकर परभणीत गेल्यानंतर काय होतील, या तिन्ही ठिकाणी जानकर जर लढले तर या तिन्ही मतदारसंघाची जी अवस्था आहे किंवा जी आजची राजकीय भूमिका आहे, बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांच्या बाजूला एक सहानुभूतीची प्रचंड मोठी लाट आहे. सुप्रियांनी त्या भागामध्ये चांगलं काम उभा केलंय, लोकांचा संपर्क तगडा आहे. शिवाय शरद पवार हा जो सुप्रियाताईच्या पाठीमागे असलेला आशीर्वादाचा मोठा ब्रँड आहे, हा ब्रँड बारामतीमध्ये इतर कुणालाही विजयाचा गुलाल उधळू देणार नाही, ही बारामतीची परिस्थिती आहे. तर तिकडे परभणीमध्ये आता सध्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा आणि या गटाशी एकनिष्ठ राहिलेल्या खासदाराचा तो मतदारसंघ आहे, त्यामुळे त्यांना तिथून पुन्हा उमेदवारी मिळणार आहे महायुती महाविकास आघाडीच्या वतीने. आणि महाविकास आघाडीच्या वतीने जर त्यांना तिथे उमेदवारी मिळाली तर जे वातावरण धाराशिवमध्ये तयार आहे ओमराजे निंबाळकरांच्या बाबतीमध्ये, अगदी तसंच वातावरण परभणीमध्ये आपल्याला बघायला मिळतं. आणि परभणीमध्ये पुन्हा एकदा महाविकास आघाडीच्या उमेदवाराला संधी मिळू शकते अशी तिथली परिस्थिती आहे. माढा या मतदारसंघामध्ये जर आता उमेदवारी भारतीय जनता पार्टीने घोषितच केली आहे माढ्यामध्ये, त्यामुळे तिथून ते पुन्हा महादेव जानकरांना उमेदवारी तिथून देण्याची शक्यता माढामध्ये आज उरलेली नाही. माढ्याचा उमेदवार भारतीय जनता पार्टी या परिस्थितीमध्ये बदलेल आणि तिथून महादेव जानकरांना उमेदवारी देईल असं वाटत नाही. पण समजा दिलीच तर ज्यांची उमेदवारी बदलली जाणार आहे ते नाईक निंबाळकर आणि मोहिते पाटील ही दोन्ही गट महादेव जानकरांना या मतदारसंघामध्ये मदत करतील का आणि त्यांच्या विजयाचा मार्ग सुकर होईल का, अशा प्रकारची एक क्षमता आहे. म्हणजे तिन्ही ठिकाणी ज्या ठिकाणी एक शक्यता होती, जर महाविकास आघाडीच्या बाजूला जर महादेव जानकर राहिले असते आणि शरद पवारांची मदत घेऊन ते जर माढ्यामधून लढले असते, स्वतःच्या चिन्हावर लढले असते, तर निश्चितपणे लोकसभेमध्ये जाण्याचा महादेव जानकरांचा मार्ग खुला झाला असता. परंतु हा मार्ग आता तिथलाही बंद झालेला आहे, त्यांनी स्वतः तो बंद करून घेतलेला आहे. म्हणजे महादेव जानकरांचं लोकसभेमध्ये खासदार म्हणून जाणं हे आज तारखेला कठीण होऊन बसलेलं आहे. बघूया आणखीन त्यांना कुठे उमेदवारी देण्याचा प्रयत्न होतो ते. पण महादेव जानकरांचा विषय महत्वाचा नाही, त्यांचं महत्व वाढलेलंच आहे ऑलरेडी. या निमित्ताने का होईना, आता काही फायदा नाही झाला तर भविष्यामध्ये त्यांचा काही फायदा होऊ शकतो. परंतु अजित पवारांची गोची कशी झाली आहे बघा. अजित पवाराला इकडे आड तिकडे विहीर अशी त्यांची परिस्थिती झालेली आहे. सुनेत्रा पवारांना लोकसभेसाठी लोकसभेच्या मैदानात उतरावं तर पराभव पदरी येणार आहे आणि नाही उतरावं तर राज्यभरात बदनामी होणार आहे की अरे अजित पवार स्वतःच्या मतदारसंघामध्ये आपलं राष्ट्रवादीचं चिन्ह जे घड्याळ आहे हे घेऊन जर उतरू शकत नाहीत तर राज्यामध्ये यांचं काय महत्व असणार आहे. किंवा सुनेत्रा पवारांना निवडून आणण्याची क्षमता जर अजित पवारांमध्ये नाही तर राज्यामध्ये ते आपल्या उमेदवारांना कसं निवडून आणणार आहेत. अशा प्रकारची मोठी गोची किंवा अडकित्यात सापडलेलं हे नेतृत्व आहे आणि अडकित्यात सापडलेला हा नेता सुद्धा आहे. सर्वात जास्त म्हणजे आता 4 जागा जवळपास महायुतीच्या जागेच्या वाटणीमध्ये अजित पवारांच्या पदरामध्ये येत आहेत आणि 4 पैकी एका तरी जागेवर अजित पवार गटाचा उमेदवार विजय होईल काय अशा प्रकारची शंका लोकांच्या मनामध्ये आहे. आणि त्यातच महादेव जानकरांच्या नावाची चर्चा baramati लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीमध्ये जेव्हा सुरू होते तेव्हा अजित पवार किती या मतदारसंघामध्ये आपल्या पत्नीला लढवण्यासाठी किती घाबरलेले आहेत, घाबरलेले असावेत किंवा घाबरत आहेत काय, अशा अनेक चर्चा राज्यात आता सुरू झालेल्या आहेत. आणि असं जर घडलं की सुनेत्रा पवारांना जर अजित पवारांनी या मतदारसंघामध्ये उभं नाही केलं तर महाराष्ट्रामध्ये अजित पवारांच्या बाबतीमध्ये जो संदेश जाणार आहे तो संदेश त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला किंवा त्यांच्या अजित पवारांच्या गटासाठी अत्यंत धोकादायक आहे. महाराष्ट्रामध्ये अजित पवारांची फार मोठी बदनामी या माध्यमातून होणार आहे किंवा हा नेता आता काही कामाचा उरला नाही अशा प्रकारची भावना लोकांच्या मनामध्ये पुढे निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे ही लोकसभेची निवडणूक ही अजित पवारांसाठी एक चिंतेची निवडणूक झालेली आहे. हे करावं तर तसं आणि ते करावं तर तसं अशी अजित पवारांची अवस्था झालेली आहे. इकडे आड तिकडे वीर आपण म्हणतो ना, तशी परिस्थिती आहे. कुणीकडे जरी गेलं तरी पाण्यातच पडावं लागणार आहे अशी परिस्थिती अजित पवारांची झाली आहे. आणि सुनेत्रा पवार या जर लोकसभा मैदानामध्ये नाही राहिल्या आणि तिथे जर महादेव जानकर हे राहिले तर निवडणूक टफ होईल का नाही होईल आपण भविष्यामध्ये बघणार आहोत. तिथे कोण विजयी होईल हे आता लोकांच्या आणि सर्व संस्थांच्या लक्षात आलेलं आहे की तिथे कुणीही असला baramati Lok Sabha मतदारसंघामध्ये तर तिथे शरद पवार यांचाच झेंडा उंच राहणार आहे किंवा त्यांचाच झेंडा फडकणार आहे. बाकीचं कोणाचंही त्या मतदारसंघामध्ये काहीही चालणार नाही. अगदी अजित पवारांचं सुद्धा काही चालत नाही. हे जेव्हा अजित पवारांच्या लक्षात आलं तेव्हाच महादेव जानकरांच्या नावाची चर्चा या मतदारसंघामध्ये सुरू आहे आणि ही चर्चा सुद्धा महादेव जानकरांची स्वतःची जात आणि त्या मतदारसंघामध्ये बहुसंख्येने असलेले मतदार, त्या जातीचे मतदार, हे गणित घालून त्या मतदारसंघामध्ये महादेव जानकर विजय होतात की काय असं महायुतीच्या नेत्यांना वाटतं आहे. आणि महादेव जानकरांचा प्रयोग करण्याच्या मनस्थितीमध्ये महायुती सुद्धा आहे. वास्तव असं आहे की baramati मतदारसंघ हा कुठल्या जातीपातीचा मतदारसंघ नाही. baramati मतदारसंघाची नाळ ही शरद पवारांशी जोडलेली नाळ आहे. शरद पवारांच्या 50 वर्षाच्या राजकारणाशी जोडलेली नाळ आहे. प्रत्येक घराघरामध्ये विकासाची गंगा ज्या पद्धतीने शरद पवारांनी पोहोचवलेली आहे किंवा या मतदारसंघाचं नाव देशात आणि जगात मोठं करण्याचा प्रयत्न ज्या पद्धतीने शरद पवारांनी केला आहे त्या पद्धतीमुळे तिथं कुणाची डाळ शिजत नाही अशी परिस्थिती आहे. आणि ही गोष्ट अजित पवारांच्या लक्षात आली. अजित पवारांनी जेव्हा मोठमोठ्या सर्वे संस्थांना या मतदारसंघामध्ये पाठवून लोकांचा जनमताचा जेव्हा कौल घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा 72%, 70%, 71% या रेंजमध्ये लोक शरद पवारांच्या बाजूने असल्याचं जेव्हा अजित पवारांच्या लक्षात आलं तेव्हा सुनेत्रा पवारांऐवजी महादेव जानकरांना लढवलं तर चालू शकतं का, अशा प्रकारचा पराभवी मनोवृत्तीचा विचार किंवा पराभूत मनोवृत्तीचा विचार त्यांच्या मनामध्ये आलेला आहे. आणि अजित पवार आज पराभूत मनस्थितीतून जात आहेत. अजित पवारांनी सुनेत्रा पवाराला बारामतीतून निवडणूक न लढवण्याचा जर निर्णय घेतला तर अजित पवार इथेच पराभूत झालेले आहेत. त्यांची राष्ट्रवादी महाराष्ट्रामध्ये पराभूत होईल त्याची ही चिन्हे आहेत. आणि म्हणूनच रासपच्या महादेव जानकरांची चर्चा या मतदारसंघामध्ये सुरू झाली आहे. devendrafadnaviसांचं बरं आहे, आपल्या 30 जागा त्यांनी कायम ठेवल्यात, उरलेल्या 8 जागा दोघांना देऊन टाकल्यात. कोण आलं काय, गेलं काय, पडलं काय, राहिलं काय, त्याला त्याचं काही फारसं सोयर सुतक नाही. निवडून आलेच तर मोदींमुळे आले म्हणायला फडणवीस मोकळे आहेत आणि पडलेच तर पवारांमुळे पडले, पडलेच तर शिंदेमुळे पडले असं म्हणायलाही ते मोकळे आहेत. देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत त्यांच्या राजकारणाची 10 बोटं तुपात आहेत, परंतु अजित पवार मात्र आज सुपात आहेत. उद्या ते जात्यात जाण्याची दाट शक्यता आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.